गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. ही बघा, अशी असते आपली सकाळची धावपळ. सकाळी कसं निघायचं असल्यामुळे सगळं टिफिन बनवा, चपाती भाजी, आणि इकडे भाजी ठेवली आहे, इकडे चहा उकळायला ठेवला आहे, इकडे चपात्या चाललेल्या आहेत. आणि नंतर आता मिस्टर येऊन सगळं त्यांचा ब्रेकफास्ट, त्यांची अंडी बॉईल करून ठेवलेली आहेत, आता ते फ्रुट्स कटिंग करून त्यांचा त्यांचा ब्रेकफास्ट करतील. प्रत्येकाची सकाळी अशी लगबग असते, प्रत्येक स्त्रीची घरामध्ये, म्हणजे गृहिणी असू देत, वर्किंग वुमन असू देत, शेतकरी महिला असू देत, मजूर महिला असू देत, सगळे आपापल्या परीने सकाळी उठल्या उठल्या किचन ताब्यात घेतात, सगळ्यांना मार्गाला लावतात, सगळ्यांना खाऊ पिऊ घालून मग ते स्वतःकडे बघतात. मिस्टरांची एक्सरसाइज झाल्यानंतर त्यांनी ब्रेकफास्टची तयारी केली, सगळे फ्रूट्स वगैरे कट केले आणि अंडी तर मी बॉईल केलीच होती त्यांच्यासाठी. त्यामुळे अशा प्रकारे सकाळी अशी गडबड असते दोघांची पण, त्यांनाही जायचं असतं, त्याच्यामुळे मदत केली तरच पटपट होतं. अरे बाबा, काय यांचं? आता घरात येतोस का?
हे बघ, हे हे बघ अंडी.
कावळा आलाय, अंडी उखडली ना की तो येतोच. मोबाईल घेतला?
घेतला.
फुलं दा ऐका, देवाची फुलं संपली, फुलं घेऊन ये. भेटली संपली ना आता, देवाला घाला फुलं नाही, म्हणजे आजची होती कशी तरी.
आज फुलं बरं ठीक आहे, घेऊन येतो.
चला हां,
बाय.
Bye bye.
Paper. चल बाय.
हां अरे भाजी भाजी हो, काहीतरी भाजी भेटली, पालेभाजी तरी घेऊन या. मॉर्निंगचं रुटीन असंच असतं की सकाळी उठून पोळी भाजी झाली, मिस्टरांना डबा दिला, टाटा बाय बाय झाला. आता मी माझा टिफिन भरला आहे आणि ओटा सगळा आवरून घेते आणि मग जायची तयारी करायची. शर्मिला येते, पण मी कसं करते, क्लीन करून जाते. मला असं आवडत नाही, म्हणजे ती येणार असली तरी सगळं घाण ठेवायची. जेवढं मोस्टली सगळं व्यवस्थित धुवायला कोणती भांडी ठेवायची ती सगळी ठेवायला लागतात तिला, मग ती येऊन सगळं करते. पण आपल्याला थोडंसं तरी बायकांना करावंच लागतं. आता ब्रेकफास्ट म्हणजे सकाळी उठल्या उठल्या चहा झाला, म्हणजे उठलं की पहिला बेड टी कसा लागतो तसं लागतो तो. ते चहा घेतलं की मग ती एनर्जी येते. आणि मग चहा घेऊन किचनमध्ये सगळं मग डबा वगैरे बनवायचं, हे सगळं करायचं. आणि तेव्हा जेव्हा मिस्टर ब्रेकफास्ट करत असतात त्यांच्यावर थोडंसं खाते, ॲपल ॲपल खाल्लं तेव्हा, आणि एक ब्राऊन ब्रेड एवढं खाल्लं. मला एकदम खा खायला होत नाही सगळं. मग ते सगळं काम झालं, आता आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली की मग परत थोडंसं फ्रुट्स खायचे. म्हणजे मोस्टली सकाळी फ्रुट्सच खाय खाते जास्त करून. मग केळी असू देत, काही पण असू देत, आणि एखादं ब्राऊन ब्रेड वगैरे आणि एग असतात, पण आज नाही खाल्लं एग, रोज मला नाही होत. सगळ्या ड्रेसला वगैरे इस्त्री केली, सगळं काढून ठेवलं, कोणतं घालायचं काय करायचं ते. आणि बेडशीट परत काढली, कारण काय आलं सकाळी काय झालं त्याच्यावरती चहाच सांडला. हे काय म्हटलं आता धुवायला टाकूया लगेच, कारण तो एकदा डाग राहिला ना की मग राहूनच जातो. म्हटलं तर मशीन लावणार आहे तर पटकन हे लावूनच मग जावं. घरातली सगळी कामं झाली, आता निघायची तयारी. सगळ्यात प्रथम मी सनस्क्रीन लावलं. कोणताही ऋतू असू देत, सनस्क्रीन लावल्याशिवाय मी घरातनं कधीच बाहेर पडत नाही. पटापट पटापट एक छोटासा पोनी घातला आणि काजळ लावलं आणि आयब्रो पेन्सिल हलकीशी फिरवली. बाकी पावडर वगैरे तर मी लावतच नाही. आणि लिपस्टिक लावली की झाला makeup पूर्ण. त्यानंतर मिस्टरांनी आणलेले कानातले मी आज या ड्रेसवर घातले. व्हाईट ड्रेस असल्यामुळे आणि त्या कानातल्यांना मोती असल्यामुळे ते छान वाटतात आणि बऱ्याचशा ड्रेसवरती हे जातात. अशा प्रकारे आता निघायचं. चला, सुरू झाली आता रोजची धावपळ, ट्रेन पकडणं, वेळेवर पोचणं. चला, खाली माझी कोणीतरी वाट बघते. माझी मैत्रीण भेटणार आहे. म्हणजे दोघींची वेळ आता से सारखीच आहे निघायची ना, म्हटलं चला तेवढं सोबत जाऊ. ती तिकडून येते, मी इकडून येतो आहे. ॲक्च्युली बाजूबाजूच्या सोसायटीत राहतो, दोघींच्यामध्ये फक्त दोनच सोसायटी आहेत, तरी पण आम्ही भेटत नाही, असं भेटतो. आता दोघी सोबत जाऊ चालत ट्रेनमधून प्रवास करत. <laughs> वेळ नाही मिळाला की असं भेटायचं. काय ऊन लागतंय आता. असा प्रवास आमचा, रिक्षा, ट्रेन आणि गप्पा. ट्रेनमध्ये टी सी आले, टी सी टी सी आले की सगळ्यांची काय म्हणतात ना एकदम हे होते, जे विदाऊट तिकीट असतात त्यांना त्रास होतो, आपल्याला कुठलं काय नाही बाबा. इकडं का त्यांना टी सी चढलेत ना, विदाऊट तिकीट आहेत त्यांना.
गप्पांच्या नादात कधी स्टेशन आलं कळलंच नाही. संध्या उतरली, आता मी पण उतरणार आहे. आपण भेटूया संध्याकाळी. आत्ताच आले, एवढं गरम होतं आहे. थंड पाण्याने छान आंघोळ केली की खूप फ्रेश वाटतं. आणि आकाशने वॉटरमेलन कट करून ठेवलं होतं ना, ते आता म्हटलं दिला. चहा मिस्टर आल्यानंतर अजून बेडशीट टाकायची, कारण ती सकाळी चहाचे डाग पडले म्हणून धुवायला टाकले, दुसरी टाकते किंवा तीच सुकल्यावर उद्या टाकेन, बघूया आता. <laughs> मी एकटी नाही टाकत, तुम्हाला माहिती आहे ना. थंडगार कलिंगड खायचं उन्हाळ्यामध्ये, जास्त जास्त फ्रूट्स खायचे, पाणी जास्त जास्त घेता येईल तेवढं घ्यायचं. प्याज किधर है?
कौन लेके गए?
कौन लेके गया?
इधर रखा था ना.
लाइन है
ना
अभी क्या काटने का?
इधर से कौन ले आप लेके गए ना?
तुम जल्दी आती हो तो मैंने बोला तुम प्याज लेके आओ काटो, मुझे आने को लेट होएगा. अरे रे,
इधर बाहर रखा था थैली में एक किलो.
तिला मी शर्मिलाला सांगितलेलं तूच कांदे घेऊन ये, कारण स मला यायला उशीर होतो, ती आधी येते, आज तिला उशीर झाला. म्हटलं घरात कांदे संपले होते, तिने मला काही सांगितलेच नाही. म्हटलं तू कांदे घेऊन ये, मग ती घेऊन आली आणि तिने बाहेर ठेवले होते आणि ती समोरच्या घरात काम करत होती. मग मी हळूच घेतले, आतमध्ये आणले.
हम ढूंढ रहे थे, लिफ्ट में चला गया, किधर गया?
तुमको क्या लगा कौन लेके गया? दीदी नहीं आई.
हाँ, कभी नहीं लेते ना, तो आपका थोड़ा सा दरवाजा खुला रखा ना, मैं बोला दीदी के पूछता आई, मेरे को लगता दीदी घर पे.
गई सुजय आ गया ना.
हम्म, इसके लिए तो पहले चली गई.
हम्म. शर्मिला शर्मिलाचं काम करते तोपर्यंत मी थोडा वेळ असंच रेस्ट करते. मला किचनमध्ये जायचं आहे. फुलं आणली का हो? नाही ना, फुलं आणली?
आणली.
अरे वा, हा हा हा, फुलं आली, देवाला फुलं नव्हती. अरे वा, भाजी पण आणली, काहीच नव्हतं घरात. हे काय आणलं? अरे वा. संध्याकाळचा चहा मी एकत्रच घेतो, त्यामुळे सगळ्यात प्रथम मी चहा ठेवला, दूध गरम करायला ठेवलं. शर्मिलाने दुसऱ्या दिवशीसाठी भाजी कट करून ठेवली होती आणि आत्तासाठी सलाड पण करून ठेवलं होतं. मिस्टरांनी आणलेली फुलं, भाजी हे सगळं मी जिथल्या तिथे लावलं आणि नंतर सुरू झाल्या आमच्या चहा आणि गप्पा. एक family time असतो प्रत्येकाचाच. प्रत्येक कुटुंबाने कोणता तरी आपला एक असा वेळ निवडावा ज्यावेळी आपण सगळे एकत्र आलो पाहिजेत आणि एकमेकांसोबत आपण वेळ घालवला पाहिजेत, एकमेकांसोबत संवाद साधला पाहिजे. कारण आजकालच्या युगात सगळे धावपळीत असतात, मोबाईल आणि इतर व्यवधानं याच्यामध्ये आपल्याला एकमेकांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड आपण करतच नाही. आणि असा हा जो वेळ असतो ना, हा आपल्याला ना जगण्याला बळ देतं आणि आपल्यामधली नाती घट्ट करतं. त्याच्यामध्ये बॉईल चणे, कांदा, टोमॅटो असं सगळं घालून जरा संध्याकाळचं आल्याला भूक लागते नाही म्हणून बनवलं. मिस्टरांना देते आता.
त्यांना हे चणे गावचे शेतातले चणे झालेत ना, <laughs> त्याच्यामुळे आता हा पण एक संध्याकाळचा नाश्ता केला आहे चालू. शेंगदाणे भाजून घेतले कारण माझं दाण्याचं कूट संपलं होतं. देशावरच्या लोकांच्या जेवणात हे महत्त्वाचं आहे. शेवग्याची शेंग करायची होती, त्याच्यामुळे त्याचं पण वाटप मी तयार करून ठेवलं होतं. हो, येत आहे का वॉकला? आ चला मग, आहे थांबले मी इकडे.
हा, येतोय.
काय
कालवण, दूध दूध होतं गेलं.
तू कुठे गेलंय? दूध बारीक ठेवलंय मी, ते बारीक गॅसवर ठेवलंय ना. आकाश म्हणतोय बघतो. नाही आहेत अंडी, आणायला लागतील.
घ्यावी लागते.
अजून काय आणायचं असेल तर बघा. काय घ्यायचं?
बघूया, फ्रुट्स घेऊ.
पिशवी घेतलेली नाही मी.
हम्म, चल.
हं. काय बोलत सोसायटी?
कुत्र्यांना दूध पाजतात तिथे समोर.
त्याला सांगितलं होते ना जागा कुठली तरी तिकडाच्या.
दिखाओ और इधर मत रखो, बाहर रखो उसको.
चालायला जाण्याचा फायदा आपल्या शरीराला तर होतोच, पण घराला पण होतो. ते म्हणजे चालायला गेलं की येताना काही ना काहीतरी मग साहित्य पण घेऊन येतो. फ्रूट्स आणले मी, सलाड आणलं जे नव्हतं त्याचं घरामध्ये, आणि पटकन ते जिथल्या तिथे ठेवून पण टाकलं धुवून वगैरे स्वच्छ. थंडीत फिरायला जायला बरं वाटतं, उन्हाळ्यात नुसतं असं घामाघूम व्हायला होतं, गरम पण होतं आहे ना. चालायचं असलं तर मस्त थंडीच्या मोसममध्ये मस्त भरपूर चालून घ्यायचं. माझ्या शेवग्याच्या शेंगेची भाजी म्हणजे करी म्हणजे ग्रेव्ही आहे मीडियम, जास्त पातळ नाही जास्त सुकं नाही, असं खाण्यासारखी, भातावर पण होईल आणि भाकरीबरोबर पण चांगली लागते. ए सी लावला, म्हटलं एवढं गरम खावते तर सगळं बंद आहे, फॅन पण बंद, ए सी पण बंद, मग ते गरमच होणार ना. आणि आता जेवलं ना की जास्तच गरम होतं आहे. तर आजचा vlog इथेच संपवते, भेटूया पुन्हा. हो, भेटतच असतो ना आपण, पण तोपर्यंत वाट बघा. तुम्ही माझी वाट बघत असाल ना आता कधी भेटणारी, भेटायचं असंच काही ना काहीतरी शेअर करण्याच्या निमित्ताने. आज तर छान मस्त दिवस गेला, मैत्रिणीबरोबर सकाळी बाहेर पडले, म्हणजे आमच्या खूप गप्पा झाल्या, मग ते बरं वाटलं. आणि तसं तुमच्याशी पण गप्पा मारल्या मला बरं वाटतं, तुमच्यावर शेअर केल्यावर पण छान बरं वाटतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. Bye bye, good night, take care.